राहुल गांधी यांच्या आरोपांवर भाजपानंही प्रतिक्रिया दिली राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत तरीही ते, आहे तरी ते वारंवार बेजबाबदार वक्तव्य करत असतात असं भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे संविधानिक संस्थांबद्दल त्यांनी केलेलं ला विधान लाजीरवाणं असल्याची टीकाही त्यांनी केली आहे हा देशातल्या मतदाराचाही अवमान असल्याचं ते म्हणाले राहुल गांधी जी विपक्ष के नेता हैं इस तरह की गैर जिम्मेदारना शर्मिंदगी भरा टिप्पणी एक संवैधानिक पर कर रहे हैं इसके हम बहुत ही भर्सना करते हैं ये राहुल गांधी की खीज है उनका गुस्सा है क्योंकि हिंदुस्तान की जनता वोट क्यों नहीं देती राहुल गांधी आपके इस चाल चरित्र देश जनता नहीं वोट देगी संविधानिक संस्थांवर अविश्वास दाखवून हल्ला करण्याची ही राहुल गांधी यांची पहिलीच वेळ नाही त्यांना त्याची सवय झाली आहे असं भाजपा खासदार संबित पात्रा यांनी म्हटलंय ज्यावेळी काँग्रेस जिंकत होती किंवा जिथे त्यांचे उमेदवार जिंकत आहेत अशा ठिकाणच्या मतदार याद्या राहुल गांधी का दाखवत नाहीत असं पात्रा म्हणाले मग प्रश्न उठता आहे की जिन इनकी जीत होती है। तेलंगाना में जीत हुई कर्नाटक में जीत हुई हिमाचल प्रदेश में जीत हुई झारखंड में इनके अलायंस की जीत हुई क्या एक बार भी आपने देखा है कि राहुल गांधी वहां के वोटर लिस्ट को पकड़कर आकर आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं एक बार भी उन्होंने उन वोटर लिस्ट को पकड़कर आकर प्रेस कॉन्फ्रेंस नहीं किया है जिन राज्यों में उनकी जीत हुई थी पहले या अभी हाल फिलहाल में उनकी जीत हुई है